नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या गाजराच्या हलव्याला आणि किती सुंदर असा या ठिकाणी आपला हलवा तयार झालेला आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये साखर, दूध वगैरे वापरून हा हलवा तयार केलेला आहे. या ठिकाणी कोणताही खवा किंवा मिल्क पावडर वगैरे आपण यामध्ये वापरलेली नाही, तरी देखील छान असा कलर आपल्या या हलव्याला आलेला आहे आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये या ठिकाणी हा हलवा तयार केलेला आहे. तर चला तर पाहूयात कशा पद्धतीनं आपण हा हलवा तयार केलेला आहे तो. आणि आता सध्या अगदी गाजराचा सीझन चालू आहे, तर थंडीमध्ये छान गाजर असे मार्केटमध्ये आलेले आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचा हलवा नक्कीच घरी ट्राय करून बघा. खूप छान असा या ठिकाणी हलवा तयार झालेला आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण या ठिकाणी गाजरचा हलवा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊयात. तर या ठिकाणी गाजराचा हलवा तयार करण्यासाठी चार चमचे तूप घेतलेला आहे. या ठिकाणी बदाम आहेत पाच ते सहा, याचे तुकडे करून घेतलेले आहेत. या ठिकाणी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. या ठिकाणी काजूच्या पाकळ्या ज्या आहेत सात ते आठ काजूच्या पाकळ्या अशा पूर्णपणे दोन फाकळ्या करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी इलायची पावडर आहे, चार इलायची बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरमधून. या ठिकाणी दोनशे एम एल दूध, एक वाटी दूध घेतलेले आहे. तर हे जे सर्व प्रमाण आहे ते एक किलोचं गाजराचा हलवा तयार करण्यासाठी आपण घेतलेला आहे. तर या ठिकाणी गाजर देखील मी धुवून घेतलेले आहे आणि याची जी वरची साल आहे ते काढून घेतलेले आहे. आणि आता हे गाजर आपण छान असं किसणीनं किसून घेणार आहोत. या ठिकाणी आपलं आता गाजर किसून पूर्ण झालेले आहे. धुवून गाजर घेतलं होतं, त्याची वरची साल काढून वगैरे, आणि आता हे किसून घेतलेलं आहे. एक किलो गाजर आपलं या ठिकाणी होतं, तर गाजर आता पूर्ण किसून झालेलं आहे. तर गाजर किसतानाचा व्हिडिओ या ठिकाणी मला दाखवता आली नाही, तर त्याबद्दल व्हिडिओ दाखवता आला नाही, तर त्याबद्दल क्षमा असावी. तर आता आपण पाहूया हलवा कशा पद्धतीने आपण तयार करूया. तर या ठिकाणी मी एक कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती, तुम्ही पाहू शकता, आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपण ही कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या ठिकाणी आपण चार चमचे तूप घालून घेऊयात कढईमध्ये. या ठिकाणी तूप घालून घेतलेले आहे. आता यामध्ये हे जे किसलेलं गाजर आहे ते यामध्ये आपण घालून घेऊयात. कढईमध्ये आपण किसलेलं गाजर या ठिकाणी घालून घेणार आहोत. गाजर घालून झालेलं आहे. आता याला आपण असं हलवून घेऊयात.
पूर्ण तूप आपल्या गाजराला लागेल सगळीकडे. आता याला मीडियम फ्लेमवरतीच आपण पचवून घ्यायचं आहे गाजर. गाजर पचल्यानंतर त्याचा कलर बदलतो. याला असं हलवत राहायचं आहे अधूनमधून. आता या ठिकाणी आपलं गाजर शिजलेलं आहे बऱ्यापैकी आणि त्याचा कलर देखील बदललेला आहे. या ठिकाणी असं गुलाबी होतं, असं ऑरेंज कलर आलेला आहे या ठिकाणी असं भगवा. आणि आता आपण बऱ्यापैकी गाजर आपलं पचलेलं आहे आणि खूप गाजर होतं कढईमध्ये, आता कमी देखील झालेलं आहे पचून. तर आता आपण यामध्ये दोन कप दूध घालून घेऊयात. या ठिकाणी आपण दोनशे एम एलचा एक कप आहे. या ठिकाणी अजून एक कप म्हणजे आपण चारशे एम एल दूध घातलेलं आहे. या ठिकाणी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळं खव्याला छान असा थिकनेस येतो. तर आता आपण या ठिकाणी दूध घातलेलं आहे. यामध्ये आता आपण या ठिकाणी यामध्ये विलायची पावडर पण घालून घेऊयात. आता यामध्ये आपण वेलची चार वेलची बारीक करून घेतल्या होत्या, वेलची पावडर घालून घेऊया आणि याला हलवत राहायचं आहे. यामुळं काय होतं, नाहीतर मग आपलं जे मिश्रण आहे गाजराच्या हलव्याचं ते खाली लागू शकतं. यामध्ये आता आपण याला हलवून घेऊयात. याला थोडं शिजवून घ्यावं लागेल आपलं पंधरा ते वीस मिनिटं. या ठिकाणी आपण यावरती झाकण ठेवूयात आणि एक पंधरा ते वीस मिनिटं याला शिजवून घेऊयात. अधूनमधून याला हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं गाजराचा हलवा. आता या ठिकाणी आपला जो गाजराचा हलवा आहे तर त्यामधील दूध आता आटलेलं आहे. तर आपण आता दूध पूर्णपणे यामध्ये आता शिजलेलं आहे दुधामध्ये. आता आपण यामध्ये साखर घालून घेऊयात. साखर आपल्या जसं तुम्हाला गोड हवं आहे त्यानुसार घालायची आहे. तर या ठिकाणी मी आता एक वाटी घातलेली आहे, अजून अर्धी वाटी आपण थोडीशी घालून घेऊयात. गाजर हे थोडंफार गोड असतंच, तर गोड गाजर असल्यामुळे जास्त साखर घातली तर ती जास्त होऊ शकते. तर त्यामुळं या ठिकाणी दीड वाटी या ठिकाणी साखर मी घालून घेतलेली आहे. आता आपण याला हलवून घेऊयात व्यवस्थित. हलव्यामध्ये साखर घातलेली आहे, ते आता आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी याला साखर घातल्यामुळं पाणी सुटलेलं आहे हलव्याला. मीडियम गॅसवरतीच आपण हे बनवत आहोत. तर आता आपण याला दोन मिनटं झाकण ठेवून घेऊयात यावरती आणि याला दोन मिनटं थोडं शिजवून घेऊयात झाकण ठेवून. आता आपण झाकण काढून पाहूयात. दोन मिनटं झाकण ठेवलं होतं आपण, अधूनमधून एक दोन वेळा मी हलवलेलं होतं. तर आता इथं आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे यामध्ये आणि बऱ्यापैकी थिक झालेलं आहे किंवा मिश्रण जे आहे ते घट्ट झालेलं आहे आता आपलं गाजराच्या हलव्याचं. तर अजून एक दोन मिनटं आपण याला होऊ देऊयात. अगदी छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता सुंदर असा कलर आलेला आहे हलव्याला. आणि आता आपण या स्टेजला थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत ते यामध्ये घालून घेते मी.
काजू आणि बदामाचे काप जे आहेत ते या ठिकाणी आपण घालून घेणार आहोत त्यामध्ये. थोडे ठेवलेले आहेत ते पुन्हा वरून आपण टाकणार आहोत. आता इथं पाहू शकता तुम्ही आपला गाजराचा हलवा पूर्णपणे छान शिजलेला आहे. मिश्रण असं घट्ट झालेलं आहे, पूर्णपणे कढईपासून सुटायला लागलेलं आहे मिश्रण. आता समजून जायचं आहे आपण की आपला हलवा आता छान शिजलेला आहे. यामध्ये ड्रायफ्रुट्स पण टाकून घेतलेले आहेत मी. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपला हलवा जो आहे तो थोडा थंड झालेला आहे पाच मिनिटं. आता आपण याला डिशमध्ये वाटीमध्ये सर्व करून घेऊयात. या ठिकाणी आता आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आपण आता या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. याला वरून आता काजू घालून घेऊया. तुमच्याजवळ जे पिस्ता, काजू, जे ड्रायफ्रुट्स आहेत ते तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स या ठिकाणी घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा हलव्याला कलर आलेला आहे आणि खूप सुंदर असा या ठिकाणी आपला हलवा तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपला गाजरचा हलवा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. तुम्हाला आजची माझी हलव्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता पुन्हा भेटूयात नवीन अशाच एका सुंदर अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. या ठिकाणी मी घेते तुमचा निरोप. सर्वांना बाय बाय.